Santosh Lahane ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं, ताईंचं स्वागत करतो. खूप दिवसाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आपण आज हा लाईव्ह अटेंड केलेला आहे आणि आपल्या लाईव्हचं जो कॅप्शन आहे तो म्हणजे कृषी विद्यापीठ भरती संदर्भामध्ये. अनेक विद्यार्थ्यांचे कॉल होते, मेसेज होते, सर कृषी विद्यापीठ भरती संदर्भात तुम्ही टेलिग्राम चॅनलला मेसेज केलता की आपल्याला जायचंय आणि मोर्चा किंवा आंदोलन करून त्या संदर्भात माहिती घ्यायच्या कुलगुरू साहेबांकडून, तर पुढचं पाऊल काय या संदर्भामध्ये आम्हाला थोडंसं गायडन्स करा किंवा सगळ्या गोष्टी. तर या संपूर्ण गोष्टींची ज्यावेळेस माहिती घेतली किंवा पडताळणी केली त्यावेळेस काही मुद्दे लक्षात आले, नेमकं आपण करायला काय पाहिजे आणि याच्यातून आपल्याला मार्ग कसा निघू शकतो. तर सर्व बांधवांना एक विनंती आहे, आता आज आहे पाच सप्टेंबर, जो की शिक्षक दिन आहे आणि इथून पुढे आपल्याकडे फक्त आणि फक्त पंचवीस दिवस हातामध्ये आहेत. ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता वर्तवली आहे किंवा शंभर टक्के लागू पण शकते. मग आता आपण करायचं काय? वेळ जर हातून निघून गेली तर भरती येणे अशक्य आहे. त्यासाठी अगोदरच आपण यासंबंधी उपाययोजना करून त्यावर कशा पद्धतीने मार्ग काढता येईल हे बघणं फार गरजेचं आहे. विद्यार्थ्यांच्या मागण्यानुसार किंवा त्यांनी जो म्हणले सर आम्हाला काहीतरी तुम्ही मार्ग दाखवा, आपण त्याच्यानुसार पुढाकार घेऊन त्यावर शंभर टक्के काहीतरी निर्णय घेऊ. मला विद्यार्थ्यांना हेच सांगायचे, ज्यावेळेस विद्यापीठातून काही गोष्टींची माहिती घेतली त्यातून असं लक्षात आलं आपला आकृती बंध जो आहे तो संपूर्ण तयार आहे, पण या लोकांची कसलीच मानसिकता विद्यापीठ भरती संदर्भामध्ये सध्या तरी नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्यासाठी या लोकांना झोपेतून जाग करावं लागेल आणि याला एकच काय म्हणता येईल की त्याला उपाय आहे, तो म्हणजे विद्यापीठावर जास्तीत जास्त संख्येने ग्रुप तयार करून आंदोलन करणे. आपल्याला काही दिवसभर आंदोलन करायची गरज नाही किंवा तिथं काही दोन तीन दिवस आपल्याला ह्या गोष्टी करायच्या नाही. एक शंभर ते दोनशे विद्यार्थ्यांचा ग्रुप ज्यावेळेस विद्यापीठावर जातो त्यावेळेस आपल्याला संपूर्ण माहिती घेऊन नेमकं चाललंय काय तुमचं, तुम्ही बैठका घेता, आकृती बंध तयार आहे, मग उशीर कुठं होतोय नेमकं? सध्या शासनाचा तर एवढा गाढवाचा गोंधळ चालू आहे सगळा, शासनाला कसलीही विद्यार्थ्यांची किंवा विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची गरज राहिलेली नाही, फक्त मतदानासाठी सगळ्या गोष्टी चालू आहेत. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, संपूर्ण कंत्राटी पद्धतीने भरती सध्याला सुरुवात आहे. तुम्ही कोणताही विभाग बघू शकता, प्रत्येक विभागामध्ये कंत्राटी भरती सुरू केलेली आहे.
ॲग्री असिस्टंटच्या जागा सुद्धा सध्याला कंत्राटी भरतीने भरण्यात म्हणजे भरायला सुरुवात केलेली आहे. मग आता करायचं काय, यातून मार्ग कसा काढायचा? प्रत्येक ॲग्री कॉलेजला तुम्ही बघू शकता, अं, अंबेजोगाईच्या ॲग्री कॉलेजला तिथल्याच जे की वास्तवास आहे, म्हणजे जे तिथं राहतात त्या ठिकाणी <clears throat> जे विद्यार्थी आहेत तेच अप्लाय करू शकतात, म्हणजे बाहेरचे विद्यार्थी तिथं अप्लाय करू शकत नाही, अशी त्यांची कंत्राटी पद्धतीने जाहिरात काढलेली आहे. लातूरला पण तेच चालू झालेलं आहे. लातूरच्या ॲग्री कॉलेज जे की आपलं बायोटेक्नॉलॉजी विलासराव देशमुख साहेबांचं कॉलेज असेल किंवा समोरच आपलं जे गव्हर्नमेंट कॉलेज असेल, त्या ठिकाणी पण कंत्राटी भरती सुरू झालेली आहे. त्या ठिकाणी लिपिकच्या जागा असतील, लॅबोरेटरी असिस्टंट असेल किंवा इतर जागा असतील, या कंत्राटी पद्धतीने भरण्या भरायला सुरुवात झालेली आहे. मग शासनाची मानसिकता आहे का नाही हे बघणं फार गरजेचं आहे. तर शासनाची मानसिकताच नाही भरती करण्यासाठी. आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपण निवेदन दिले, सगळ्या गोष्टी केल्या, त्यातून काय नेमकं म्हणजे साध्य काय झालं, त्यातून आपल्याला काही मिळालं का नाही हेच म्हणजे विद्यार्थ्यांना कळना झालंय, नेमकं चालू काय आहे नेमकं ते. तर <clears throat> विद्यार्थ्यांनी आता काही विद्यार्थ्यांचे मेसेज होते, सर आम्ही दहा विद्यार्थी तयार आहोत, आम्ही पंधरा विद्यार्थी तयार आहोत, सर आम्ही वीस विद्यार्थी तयार आहोत. मी तुम्हाला परत परत एक विनंती करतोय, पाच आणि दहा विद्यार्थ्यांना इथे काहीच होणार नाही. मी तुम्हाला सांगतो ना, तुम्ही मला शंभर ते दीडशे मुलांची टीम द्या, मी स्वतः पुढाकार घेऊन कोणतंही विद्यापीठ असू द्या, महाराष्ट्रामधील जे चार विद्यापीठ आहे कृषी विद्यापीठ, तुम्ही विद्यापीठ ठरवा, त्या विद्यापीठावर पुढाकार घेऊन आंदोलन करण्याची संपूर्ण जबाबदारी ही मी घेतो. परंतु मला त्यासाठी तुमच्या टीमची गरज आहे, आपल्या एकजुटीची गरज आहे. पण विषय काय होतो माहितीये का, स्वतःला गरज असल्यासारखं प्रत्येकाला आव्हान करायचं, बोलवायचं, बाबा चल, ओढून आणून काहीच होत नाही. जर स्वतःला वाटत असेल आपल्याला पुढच्या काही दिवसामध्ये गव्हर्नमेंट नोकरी पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही पुढाकार घेणं फार गरजेचं आहे. हे एकटं माझ्या स्वार्थासाठी चालू नाही किंवा तुमच्या एकट्या स्वार्थासाठी चालू आहे. आपल्याला सगळ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करायचे. त्याला एकच पर्याय आहे, एक आपली टीम तयार करा, शंभर ते दीडशे मुलांची टीम, आणि मला फक्त सांगा सर आपल्याला या विद्यापीठावर आपलं आंदोलन करायचं आहे. सगळ्यात पुढाकार घेणारा पहिला माणूस मी असेल, कसलीही काळजी करू नका. त्याला परमिशन कुठून घ्यायची, काय करायचं काय नाही, संपूर्ण जिम्मेदारी माझी असेल. परंतु त्यासाठी तुमची टीम तयार करणं गरजेचं आहे. तुमची टीम जी आहे ना, मला फक्त सांगा सर शंभर विद्यार्थी आपले आहेत, त्यावेळेस आपण लगेच पुढाकार घेऊन संपूर्ण माहिती, मग आपल्याला खरं नेमकं कळल तरी यांना भरती घ्यायची का फक्त विद्यार्थ्यांना. आता मला सांगा, आजच एक परिपत्रक पडलं, तीस तारखेला विद्यापीठ कृषी विद्यापीठामध्ये भरती आपलं हे घेतली, बैठक घेतली. नेमकं चाललंय काय काय सरकारचं? आकृतीबंध तयार आहे, सगळ्या गोष्टी तयार आहेत. ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे बघा, आजार हाल्याला आणि इंजेक्शन पकालीला असा प्रकार झाला. नेमकं तुमचं चालू काय? आकृती बंध तर तयार आहे, सगळ्या गोष्टी तयार आहेत, मग तुम्ही जाहिरात काढायचं सोडून बैठका घेतात, सगळ्या गोष्टी म्हणजे फक्त एक विद्यार्थ्यांना दिशाभूल करायची चालू आहे, दाखवायला किंवा आम्ही आमची काहीतरी प्रोसेस चालू आहे, आम्ही काहीतरी काम करत आहोत. यातून काहीच साध्य होणार नाही, यातून काहीच उपाय निघणार नाही. हे फक्त वेळ काढून मला सांगा, आपल्याकडे फक्त आणि फक्त हा महिना बाकी आहे. या महिन्यामध्ये आपण उठाव करून जर विद्यापीठाच्या जागा घेऊन आलो तर शंभर टक्के आपल्याला न्याय मिळेल, हे मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला. परंतु ह्या महिना संपल्याच्या नंतर तुम्ही इथून पुढे विचार सुद्धा करू नका म्हणतोय की विद्यापीठ भरती येईल आणि आपल्याला काहीतरी गव्हर्नमेंट जॉबची संधी मिळेल, तर ते विचार तुम्ही सोडून द्या. जर तुम्हाला काहीतरी मिळवायचं असेल तर शंभर विद्यार्थ्यांची टीम तयार करा, दहा वीस विद्यार्थ्यांना काहीच होणार नाही. हा लाईव्ह घेण्याच्या पाठीमागचं एकमेव कारण आहे, सतत मेसेज आहे, सर काहीतरी बोला, विद्यापीठ भरतीवर काहीतरी बोला. ज्यांच्या तोंडापुढे घास आलाय तो जाऊ देऊ नका. आकृतीबंध तयार झालाय, जुन्याच पॅटर्न नुसार तयार झालाय, ठीक आहे, असो विषय तो नाही, पण कमीत कमी त्या तरी जागा तुम्ही भरा. आपल्या सर्वांना माहित आहे आता नवीन कृषी विद्यापीठ सुद्धा अग्री कॉलेज, सॉरी कृषी विद्यापीठ नाही, अग्री कॉलेज सुद्धा मान्यता मिळालेली आहे. त्याच्यामध्ये बुलढाण्याचं असेल, त्याच्यानंतर परळी येथे जिरेवाडी या ठिकाणी सुद्धा एक कृषी विद्यालय सुद्धा म्हणजे मान्यता मिळालेली आहे. आणि त्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी जवळपास चांगली पद भरती त्या ठिकाणी कृषी सहाय्यक असेल, जी आर ए असेल किंवा एस आर ए असेल, अशा एकदम चांगल्या पदांची भरती सुद्धा आहे. त्यामध्ये म्हणजे क्लास वन प्लस पासून ते क्लास फोर पर्यंत पद आहेत. असं नाही की फक्त या तीनच पद मी जे बोलतोय असं नाही, क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत संपूर्ण पदांची भरती होणार आहे. पण कधी होणार आहे हे विद्यापीठाअंतर्गत होणार आहे, असं नाही की यासाठी नवीन सेपरेट भरती केली जाणार आहे. मग त्यासाठी काय करायचंय तर आपण संपूर्ण संपूर्ण जे आपला ग्रुप आहे त्यांनी एकत्र या. मी म्हणतो ना तुम्हाला, माझा शब्द आहे, मी स्वतः पुढाकार घेऊन विद्यापीठ ठरवा, त्या विद्यापीठावर आपण आंदोलन करून नेमकं या शासनाच्या मनात नेमकं काय चाललंय, कृषी मंत्र्यांना भरती करायची आहे का नाही एकदा कळू तरी द्या ना आपल्याला. नसेल तर विषय सोडून देऊ आपण, आपला अभ्यास दुसऱ्या पदांचा सुद्धा आता सध्या विविध पदांची भरती सुद्धा येत आहे, त्यामध्ये आपण अभ्यास करा, नोकरी मिळवा. या शासनाला पुन्हा कसं जागा करायचं येत्या दोन महिन्यामध्ये आपण दाखवून देऊ. पण सध्या आपल्या जी हातात गोष्टी आहेत त्या गोष्टी जाऊ देऊ नका. वाईट वाटतं हो, सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर आता कुठंतरी असं वाटायला लागलं की बाबा पोरं निराश झालेत, हताश झालेत आणि सगळ्या क्लासवाल्यांनी तर ठरवून बसलेत, जागा आले की व्हिडिओ घ्यायचे, मस्त आपलं लेक्चर घ्यायचे, फेमस व्हायचं, संपला विषय, यांना काही पडलेलं नाही. पण वाईट कुणाला वाटते माहितीये का, जो ग्राउंड लेवलला काम करतो, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्याकडे ज्यावेळेस बघितल्याच्या नंतर एक काय म्हणता येईल की त्याला काय म्हणता येईल त्याला बाबा, त्याच्या चेहऱ्यावर एक निराशाजनक निराशा दिस सरळ दिसते, चेहरा असा हिरमुसलेला असतो. सर काय होणार आमचं, इथून पुढे आम्ही काय करावं सर? म्हणजे हे जे प्रश्न पडतात ना, हे कुणाला पडते, जे की वर्षानुवर्ष अभ्यास करून शेवटी हातामध्ये काहीच मिळत नाही. एवढी सरळ सेवा पदभरती झाली, त्याच्यामध्ये सुद्धा काय मिळालं नाही. कृषी सेवक भरती झाली, त्यामध्ये ते माहितच आहे तुम्हाला कसा प्रकार घडला ती. मग मला तुम्ही एक टीम तयार करा, मला किती मुलं येतात, आपण विद्यापीठामधून सुद्धा मुलांची एक तयारी करू. आपण काय करायचे काय नाही, संपूर्ण त्याची जो लेखाजोखा आहे तो तयार करून त्यानुसार मार्गक्रमण करू. परंतु तुम्ही दहा वीस लोकांनी काहीच होणार नाही. माझे दादा असतील, ताई असतील, दहा वीस लोकांनी काहीच होणार नाही. मला प्रॉपर शंभर मुलं पाहिजेत. पुढाकार घेऊन शंभर टक्के तुम्हाला न्याय देण्याचा मी प्रयत्न करतो. आता एवढं केल्याच्या नंतर मला सांगा राहिलं काय, पण ही भरती हातातून जाऊ देऊ नका. ऑक्टोबर महिना चालू झाल्याच्या नंतर पुन्हा तुमच्याकडे कोणतीही बाजू नाही किंवा तुमच्याकडे कोणताही शब्द नाही जेणेकरून तुम्हाला या गोष्टीवर आवाज उठवता येईल. कारण एकदा आचारसंहिता लागल्याच्या नंतर आचारसंहितेमध्ये परीक्षा घेता येते, सगळ्या गोष्टी करता येतात, पण नवीन आकृतीबंध तयार करणे किंवा इतर गोष्टी या गोष्टी होत नसतात, ते सर्व विद्यार्थ्यांना माहित आहे. विनंती करतोय ज्या विद्यार्थ्यांना यायचं आहे त्यांनी मला एक तुमचं काय नाव वगैरे किंवा नंबर वगैरे द्या, आपला ग्रुप तयार करू आणि त्याच्यानुसार आपण मार्गक्रमण करू. तुमचे जे काही प्रश्न असतील ते पुढच्या दोन मिनिटांमध्ये घेऊन थांबतो मी. सर खरंच निवडणुकीच्या अगोदर जागा निघतील, नाहीतर नंतर जागांचं काही खरं नाही. एमपीएससी कंबाईन क्लर्क खूप मोठी भरती पण मॅट मध्ये अडकले आहे, तो सुद्धा मुद्दा घ्या सर, आम्ही तुमच्या सोबत राहू. आपण संपूर्ण मुद्दे घेऊ, परंतु विषय कसा आहे माहितीये का, फक्त लेक्चर घेणे त्यातून काहीतरी आउटपुट गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की एमपीएससीचं आंदोलन झालं, त्याच्यामध्ये भलेही एक मागणी मान्य झाली, कोणती की परीक्षा पोस्टपोन झाली राज्यसेवेची, जोपर्यंत दोनशे अठ्ठावन्न जागा मध्ये ऍड होत नाहीत ना तोपर्यंत आपण खरं यश त्यामध्ये मिळवलेलं नाही. फक्त व्हिडिओ घेणे किंवा लाईव्ह घेणे, काहीतरी थोतांड गप्पा मारणे यामध्ये आम्हाला स्वारस्य नाही. काहीतून काहीतरी त्यातून आउटपुट मिळणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांना त्याच्यातून न्याय मिळणं महत्वाचं आहे. अक्षय कुमार बोत्रे सर, स्टुडंट एकच म्हणत आहेत की जर आंदोलन आमच्या डिस्ट्रिक्ट मध्ये होत असेल तर आम्ही येऊ शकतो, नाहीतर नाही, अदर डिस्ट्रिक्ट नाही म्हणतात, असं आहे तर thank you. हे बघा, मी लातूर जिल्ह्याचा आहे, हे संघटना वगैरे सोडून द्या. संघटनेचा तुम्हाला म्हणलं ना, संघटना जॉईन केल्या फक्त आणि फक्त तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी. मला पण अभ्यास करतो तो, मला पण सगळ्या गोष्टी करता येतात. मी स्वतः लातूर जिल्ह्याचा असून संभाजीनगरला गेलो, पुणे येथे गेलो, मला त्याच्यामध्ये दोन रुपये मला सांगा ना, स्वतःचे एकतर दोन दिवस मी स्वतः तिथं तळ ठोकून होतो, स्वतः स्वतःचे पैसे स्वतः खर्च करणे, स्वतः तिथं दोन दिवस सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत लाईव्ह घेऊन सगळ्या गोष्टी करणे. मला सांगा तो माझा जिल्हा होता का किंवा माझा तो ही आहे का? नाही ना. अरे बाबा, स्वतःच्या स्वार्थासाठी जर विचार करत असाल ना तर तुम्ही या भरत्या वगैरे सगळ्या डोक्यातून काढून टाका. तुमच्यासाठी कोणीच येणार नाही. फक्त तुमच्या व्हिडिओ बनवून तुमचा वापर करणे, टायमिंगला टेस्ट सिरीज घेणे, सगळ्या गोष्टी करतील. तुम्हाला या लोकांना तुमचं काहीच पडलं नाही. मी तुम्हाला एवढ्या तळमळीनं का सांगतोय तर तुमच्या चेहऱ्याकडे बघितल्याच्या नंतर त्याच्यातून आम्हाला एक भाव दिसतो, अरे बाबा खरंच अन्याय होत आहे. मी तुमच्यामधलाच आहे ना, कारण मी ग्राउंड लेवलवरून काम करतोय. मला यांच्यासारखं फक्त व्हिडिओ घेऊन सगळ्या गोष्टी करता येत नाही. विद्यार्थ्यांमध्ये राहून सगळ्या गोष्टी त्यांच्या ओळखून पूर्ण त्यावर आपल्याला अभ्यास करून सगळं बोलतोय मी. आणि असं नाही की तुम्ही फक्त त्याच जिल्ह्यामध्ये राहून, मला सांगा ना आता परभणी जिल्ह्यामधील, बरं ठीक आहे, आपण काय करू, परभणी विद्यापीठ जे चारीला चार विद्यापीठ आहेत ना, तुम्ही तशी तयारी ठेवा. शंभर ते दीडशे मुलं मला त्या जिल्ह्यातून द्या. बाकी जिल्ह्यातून कोणीही जर तुमची इच्छा असेल तर या, असं नाही की बाबा येणं गरजेचंच आहे. तुमची इच्छा असेल तर या. जर तुम्ही स्वार्थासाठीच करत असाल, फक्त मी त्या जिल्ह्यात असेल तरच अशा गोष्टी होत असतील. परभणी विद्यापीठामध्ये किंवा परभणी जिल्ह्यामध्ये त्या विद्यापीठावर किती विद्यार्थी परभणीमधून येऊ शकतात ते सांगा. मी स्वतः लातूरवरून तिथं येऊ येतो. आपण पुढील कार्यक्रम कसा करायचा तो शंभर टक्के करू. मग तिथं तरी तुमची तयारी पाहिजे ना. असं नाही की बाबा आमच्या जिल्ह्यात, मग तुमचा जिल्हा आहे ना, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही तयारी करा. किती विद्यार्थ्यांचा ग्रुप तयार होतो, किती विद्यार्थी तयार आहेत हे मला पण कळू द्या ना. बाहेरून महाराष्ट्रातून विद्यार्थी तिथे येण्यापेक्षा त्याच जिल्ह्यामधून मिळत असेल तर आणखी चांगली गोष्ट आहे ना. पण तेवढ्या संख्येनं विद्यार्थी मला पाहिजे. अहो सर, शंभर मुले एका जागी येतील, पण तुम्ही डेट ठरवा. नाही हो, युट्यूबवर बारा गावचे आहे. ठीक आहे, एक दोन दिवसामध्ये मी डेट डिक्लेअर करतोय. जर तुमची इच्छा असेल तर आपण यामध्ये पडणं योग्य आहे, नसता विषय सरळ सोडून द्या. तुमचं खरंच मी आज लाईव्ह घेण्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे, तुम्हाला माहित आहे तीन चार दिवस झालं लाईव्ह नाही किंवा कोणती अपडेट वगैरे नाही. विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव हा सगळा तास होता. तुम्ही फक्त तुमचं मान्य, तुम्ही म्हणतात ना डेट, मी डेट पण ठरवतो. मग असं होणे, संभाजीनगर सारखं होणे किंवा पुण्यासारखं होणे, आंदोलन ऍग्रिकल्चर मुलांचं आणि सपोर्ट नॉन ऍग्रिकल्चर मुलांचा. आता विद्यापीठामध्ये तसं नाही ना, नॉन ऍग्रिकल्चर मुलं तुम्हाला का म्हणून सपोर्ट करते मला सांगा, कारण आपण स्वतःच्या मागण्यासाठी, स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढतो. त्यामुळे तसं करू नका, एक विनंती आहे. आणि मला विश्वास आहे की तुम्ही येणार आणि शंभर टक्के येणारच. नेव्हर गिव्ह अप, सगळ्यांनी यार एक दिवस. हो तेच सांगतो मी, सगळ्यांसाठी आहे, फक्त माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी नाही. सर ॲग्री टीचरचं काय झालं हे बघा, परत परत विषय येऊन तिथंच ठेवतोय. सर ॲग्री टीचर बद्दल काय झालं, सर विद्यापीठ भरतीबद्दल. अरे बाबा, आपली मानसिकता चेंज करा, आपली मानसिकता बदला मुळामध्ये. Santosh Lahane एकटा काहीच करू शकणार नाही, मनीष मानकर एकटा काहीच करू शकणार नाही या गोष्टीसाठी. आम्ही तुम्हाला मार्ग दाखवू, आम्ही तुम्हाला सोबत घेऊन जाऊ शकतो, पण तुम्ही सोबत तर येणं गरजेचं आहे ना. तुम्ही फक्त आणि फक्त रीडिंग मध्ये बसून मेसेज करता, लाईव्ह अटेंड करता, विषय सोडून द्या. तुमची युनिटी दाखवा. मी आणि मनीष मानकर सर तुम्हाला विश्वास देतो म्हणलं ना, आता यापेक्षा करायचं काय मला सांगा. काहीच काहीच म्हणतो मी, काहीच गरज नाही. असं नाही की बाबा हजारोच्या संख्येनं तिथे विद्यार्थी आले पाहिजे. तुम्ही मनीष मानकर सरांना साथ द्या, मला साथ द्या, आपण शंभर टक्के, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतोय, आपण शंभर टक्के या जागा खेचून आणू म्हणतोय, खेचून. या शासनाला कसं जागा करायचं हे सगळे आपल्या हातामध्ये आहे. अख्खी संघटना कामाला लावतो मी तिथं, पण तुमची मला काय म्हणतात किंवा संख्या तिथं दर्शवा, संख्या दाखवा मला तिथं. मनीष मानकर सर, कमीत कमी पाचशे ॲग्रिकॉस पाहिजे युनिव्हर्सिटी गेटवर. हो सर, तेच विषय तोच चालू आहे. विद्यार्थ्यांनी जर आपल्याला साथ दिली तर आपण शंभर टक्के या याच्यामध्ये विजय नक्की प्राप्त करू. चलो परभणी, फक्त बोलून नाही, प्रत्येक गोष्ट आंदोलन करून घ्यावी लागत आहे. अजब सरकार आहे. आता तुम्ही ठरवायचं येईल त्या दोन महिन्यामध्ये सरकार बदलायचंय का काय करायचं ते. आदिवासी एक्झाम कधी होईल सर? मला काही माहिती नाही, माहिती घेऊन कळवतो. जे परभणीचे आहेत त्यांनी सहकार्य करा. हा तेच म्हणतो मी, मला परभणीमध्ये दोन दिवसामध्ये कमीत कमी दोनशे तरी मुलं मला तिथं असले म्हणजे असेल असले तर चांगलं होईल. आपण त्याच्यावर शंभर टक्के निर्णय घेऊ. मी स्वतः पुढाकार घेतो, मनीष मानकर सर सुद्धा सोबत आहेत. आम्ही तुमच्यासाठी एवढं करतोय, तुम्ही फक्त युनिटी दाखवा म्हणतोय. तुम्हाला कुठं काही खांद्यावर पंधरा पंधरा वीस वीस किलोचं वजन घेऊन जायचं नाही किंवा कुठं तुम्हाला देशसेवा करायची नाही. तुम्हाला फक्त स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढायचंय. आणि आम्ही तुमचं फक्त काय मागतो, तुमचा वेळ मागतो. युनिव्हर्सिटीमध्ये पॉझिटिव्ह आहेत आणि सर्व ची मीटिंग सुद्धा झाली आहे, त्यामुळे एक धडक मोर्चा नेला तर शंभर टक्के काम होईल. नक्की शंभर टक्के सर, विषय तोच आहे. बघा सरांना सगळ्या गोष्टी माहित असतात, ते अशा एका ग्रुपला जॉईन आहे, संपूर्ण माहिती विद्यापीठामध्ये काय चालू आहे हे सगळ्यात अगोदर मनीष मानकर सरांना माहित असते. त्याच्यामुळं सर सरांचा आताच जे त्यांनी टाकलेला मेसेज, तुम्ही त्याचं गांभीर्यानं लक्ष द्या त्याकडे. फक्त एका मोर्चाची गरज आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन पुढाकार घेऊन शंभर टक्के त्यावर निर्णय घेऊ. Sanjeev, happy teachers day, thank you. राज्यसेवा प्री कधी होईल सर?
माझा अंदाज आहे ऑक्टोबर एंडिंगला झाली तर ठीक, नसता त्यामध्ये जर राजकारणाचं किंवा इलेक्शनचं वारं सुरू झालं तर हे एक्झाम गेले डायरेक्ट डिसेंबरमध्ये. कारण आता शासनाची कसलीही मानसिकता नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या काय चालू आहे आणि काय नाही हे कुणालाच ठाण पत्ता नाही. कुणालाच म्हणतोय मी, सध्या कोण काय करतंय आणि कोण काय नाही यांना काही देणं घेणं पडलं नाही. काही धडक मोर्चा होणार. दीप कुलकर्णी, शिक्षक दिनाच्या शुभेच्छा, thank you. तर ठीक आहे, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. जर तुम्ही तिथं आलात तर तुमच्यासाठी खरंच मी स्वतः पुढाकार घेईन. मनीष मानकर सर असतील, आपण सगळ्या जणांनी एक टीम तयार करून विद्यापीठावर धडक मोर्चा घेऊन जाऊ. वाईट वाटतं रे, फक्त बाकी काही नाही, शेवटच्या टप्प्यात आलो आणि आता जर जागा निघाल्या नाहीत ना, कमीत कमी दोन ते तीन वर्ष जागा नाही. बघा तुम्ही काय करायचं काय नाही. संतोष भाई हिंदी बोलू, कोण लोकेश पटेल. मानकर सर वानकर महामंडळाचं इन्फॉर्मेशन देणार होते ना, देतील सर उद्याला एक उद्या किंवा परवा दिवशी व्हिडिओ टाकतील. सरांची थोडी तब्येत ठीक नाही, उद्या किंवा परवा दिवशी शंभर टक्के सर व्हिडिओ घेतील. परभणीचे ॲग्रिकॉट जागे व्हा, सर्व एकत्रित व्हा. मला एक वाटतंय प्रत्येक विद्यापीठामध्ये आंदोलन सुद्धा करायची गरज नाही हो. तिथला जे रिडिंगचे मुलं असतील किंवा तिथला जो आजूबाजूचे मुलं असतील जे की विद्यापीठामध्ये सध्या अभ्यास करते, कमीत कमी पाचशे ते सातशे मुलं असतील. या मुलांनी आता मला आपल्या सगळ्यांना माहित आहे, एक एका महिन्याखाली राहुरी विद्यापीठावर जो ज्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं होतं ते विद्यार्थी काही बाहेरून आले नव्हते हो, त्याच विद्यापीठातील मुलांनी हा सगळा संपूर्ण प्रकार केलेला होता. तर कमीत कमी तिथे शे पाचशे मुलं त्या दिवशी जमलेले होते, त्यांनी काही बाहेरून मुलं गोळा करून आणलेले नव्हते. प्रत्येक विद्यापीठामध्ये पाचशे ते सातशे मुलं न बोलवता तिथंच आपल्याला सापडतील. पण त्या मुलांना जागा करणं गरजेचं आहे. मी इथून जायचं, त्यांना म्हणायचं बाबा तुम्ही या, काहीतरी फोटो वगैरे काढायचे, काहीतरी दिखावा करायचा, हे आपल्याला पसंत नाही. जोपर्यंत स्वतःला वाटत नाही आपण काहीतरी करतोय आणि याच्यातून काहीतरी मिळणार आहे तोपर्यंत तुम्ही येऊ पण नका आणि कोणत्या गोष्टी करू नका. तिथं गेल्याच्या नंतर त्याच्यातून आपल्याला काहीतरी आउटपुट मिळालं पाहिजे. दोन दिवसामध्ये जी आर काढून लवकरात लवकर जागा भरणं गरजेचं आहे. कमीत कमी आम्हाला जी आर तरी द्या, काहीतरी परिपत्रक तरी द्या ना, आम्ही विद्यापीठ भरती करत आहोत. एकदा परिपत्रक मिळाल्याच्या नंतर काय विषय नाही, कधी पण घ्या तुम्ही, इलेक्शन मध्ये घ्या, कधी घ्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. Manish Mankar sir, agri diploma बद्दल निर्णय झाला ॲग्री असिस्टंट साठी, त्यामुळे ऍडव्हर्टाईज फिक्स आहे, फक्त टाइम लागू शकतो आणि एक मोठा मोर्चा नेला तर इलेक्शन आधी येऊ नाहीतर नंतर मग. हो सर, बरोबर आहे. आता सर्वस्वी मुलांच्या हातामध्ये, मला दोन दिवसामध्ये तुमचा निर्णय कळवा. मी आणि मानकर सर सोबत आहोत. जर शंभर मुलांची काय म्हणताल की आपला ग्रुप जर झाला तर आम्हाला फोन करा, मी तुमच्यासाठी सगळ्यात अगोदर पुढाकार घेईन. मनीष मानकर सर तुमच्या सगळ्यांच्या अगोदर पुढाकार घेतील, पण आता तुम्ही ठरवायचे नेमकं काय करायचं. सगळ्यांचे धन्यवाद. हा व्हिडिओ त्यासाठीच बनवला होता, विद्यार्थ्यांचे खूप मेसेज आणि कॉल येत होते विद्यापीठ भरतीबद्दल बोला सर. तर एक क्लिअर झालं की बाबा नेमकं काय करायचं. शेवटचा एक कृष्णा पवार यांची कमेंट घेतोय, माजी सैनिक वॅकन्सी कन्व्हर्ट करण्यासाठी काहीतरी करा सर. माजी सैनिकचा मुद्दा ऑलरेडी गेलेला आहे. माझ्या माहितीस्तव एका महिन्यामध्ये माजी सैनिकच्या जागा कन्व्हर्ट होऊन प्रत्येक विभागाला येतील. त्यामुळे तुमचा जो समजा वेटिंगवर असतील किंवा खाली रँकवर असतील कोणते विद्यार्थी, त्यांनी तपासून बघा. एक महिना, जास्तीत जास्त एक महिना. विठ्ठल कांगणे सरचा पण सपोर्ट आहे, ते स्वतः येतील. नक्की सर, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करू. ते झाले तर मग काही विषयच नाही, शंभर टक्के आपलं आंदोलन यशस्वी होऊन आपल्याला न्याय मिळून जाईल. सर मुलं फक्त मेसेजवर म्हणतात मी येतो, बट रिअल मध्ये येत नाही, औरंगाबाद सारखं. तर काय करावं तोच प्रश्न आहे ना सतत सतत. आपण मी तुम्हाला सांगतो ना, मी स्वतः इरिटेट झालो, मनीष मानकर सर सर सुद्धा इरिटेट झाले. आपण फक्त आव्हान करून काही नाही, ग्राउंड लेवलला उतरणं फार गरजेचं आहे. विनंती आहे, पुन्हा एकदा विनंती करतो सगळ्यांना, वेळ खूप कमी राहिला आहे. सप्टेंबर महिना संपल्याच्या नंतर तुम्ही कोणत्याच परीक्षेची वाट बघू नका, कारण पुढील तीन महिने आपला सगळा कारभार गुलदस्त्यात असेल, पूर्ण काहीच होणार नाही म्हणतो मी. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर तीन महिने काहीच होणार नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला मतदानाचे पोस्टर, व्हिडिओ, ॲडिओ हेच ऐकू येतील, बाकी तुम्हाला ऍड बद्दल कुठलीच म्हणजे काय म्हणता येईल किंवा त्याला जाहिरात दिसणार नाही, हे लक्षात ठेवा. Thank you. B M C बद्दल उद्याला दोन वाजता आपले आम आदमी पार्टीचे धनंजय शिंदे साहेब आहेत, त्यांनी ठीक दोन वाजता बीएमसी वर आंदोलन करण्याचं किंवा मोर्चा नेण्याचं नियोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तिथं जमा होऊन, तेच तुम्हाला सांगतोय ना, प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन करावं लागतं. ही एक आपल्यासाठी सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. प्रत्येक गोष्टीसाठी इतकं म्हणजे भयानक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे ना. एकतर तीन चाकी सरकार आहे, त्यामध्ये निर्णय कोण घ्यायला काय नाही, लाडक्या बहिणीवरून यांच्यामध्ये वाद चालू झाले. विषय सोडून द्या, तो विषय नाही आपला, परंतु येणारा काळ आपल्यासाठी फार वाईट असेल. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला आंदोलन करावं लागेल, प्रत्येक गोष्टीसाठी शासनापर्यंत गोष्ट घेऊन जायची म्हणजे आंदोलनामार्फत. शासन स्वतः कोणताच निर्णय घेत नाही, फक्त मनमानी कारभार असो. ठीक आहे, सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्रामची लिंक दिलेली आहे संपूर्ण अपडेटसाठी Santosh Lahane ऑफिशियल हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद, शुभरात्री.